नमो बुद्धाय, जय भीम. मी बबनराव बनसोड, सामाजिक कार्यकर्ता, आपणा सर्वांस आवाहन करतो की उद्या मालेगाव येथे विशाल जन आक्रोश महामोर्चाचे आयोजन केलेले आहे आणि हा मोर्चा याच करता आहे की या महाराष्ट्रामध्ये दलित, शोषित, पीडित, वंचित समूहावर अन्यायाचं प्रमाण, अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अशातूनच डोंगरकिनी गावामध्ये आपल्या एका पीडित महिलेवर असाच अन्याय अत्याचार झाला, तिला मारहाण झाली आणि तिला जातीवाचक शिवीगाळ करून ते महिलेने ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल केला. परंतु इथल्या पोलीस अधिकारी एस डी ओ साहेबांनी अद्यापर्यंत आरोपींना अटक केलेली नाही. असे अनेक प्रश्न, अनेक गुन्हे दाखल आहेत वाशिम जिल्ह्यामध्ये, परंतु आपल्याला न्याय मिळवण्यासाठी आपल्याला संघटित झालं पाहिजे, आपल्याला संघर्ष करता आला पाहिजे. म्हणून यासाठी आपण सर्वांनी उद्याच्या होणाऱ्या मोर्चाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं असं मी पुन्हाच एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय भीम, जय भारत.